Savalyachi Janu Savali या मालिकेत सारंग सावली यांच्यामध्ये प्रेमाचं नातं निर्माण झालं असून प्रत्येक परिस्थितीत दोघं एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. पण सध्या मालिकेत या दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीची म्हणजेच शिवानीची एंट्री झाली असून त्या दोघांच्या संसारात विघ्न आणण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. अशातच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. Savalyachi Janu Savali या मालिकेत तिलोत्तमा शिवानीला त्यांच्या घरी नवमीनिमित्त जेवणाचं आमंत्रण देते. त्यासाठी शिवानी मेहेंदळेच्या घरी येते आणि तिचं त्या निमित्ताने सगळेजण स्वागत करतात. अशातच आता समोर आलेल्या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये मेहेंदळे कुटुंबाच्या घरी एक खेळ खेळला जात असून त्यावेळी शिवानी देखील त्या ठिकाणी उपस्थित असते आणि ती सारंगबरोबर खेळ खेळताना दिसते. परंतु ती त्या दरम्यान सारंगबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते आणि ते सावली पाहते. प्रोमोमध्ये शिवानी सारंगबरोबर खेळ खेळत असताना सावली तिथे येते आणि तिचा हात धरून तिला खोलीत घेऊन जाते आणि तिला धक्का देते. सावली यावेळी शिवानीला सारंग सरांना मिळवण्याचं तुझं स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही असं म्हणते. त्यावेळी शिवानी तिला हे बघ असं म्हणत काहीतरी सांगताना दिसते, पण सावली तिच्यावर हात उचलताना दिसते. सावलीचं हे रूप पाहून शिवानी घाबरलेली असते. सावली पुढे म्हणते, कारण तो माझा नवरा आहे. Savalyachi Janu Savali या मालिकेत ट्विस्ट येणार असून एरवी शांत आणि सोज्वळ असणारी सावली आता मात्र तिच्या सौभाग्याचं संरक्षण करण्यासाठी आणि शिवानीला सारंगपासून दूर करण्यासाठी तिला ताकीद देताना दिसणार आहे. त्यामुळे आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, Savalyachi Janu Savali या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.